बीजेपीने आमचा तो प्रयत्न फेटाळला पण ना सेंट्रल गव्हर्नमेंट ना स्टेट गव्हर्नमेंट कडून एकदा पण यंत्र कल्याण मंडळाचा उल्लेख होत नाही बीडी कामगार का अस्तित्वातच नाही एकदा पण पार्लमेंटमध्ये त्यांचा उल्लेख होताना मला दिसला नाही किंवा विधी मंडळात होताना दिसला नाही रेडीमेड गार्मेंटचा पण तो प्रश्न टेक्स्टाइलचीमजी असतील असतील प्रो चायना पॉलिसी जी गव्हर्नमेंटची झाली आहे ज्याच्यामुळे आपला टेक्स्टाईल मार खातोय खर तर सगळीकडे एजंटाच आहेत काल दर वाढ झाली आहे तूर आणि सोयाबीन एवढं मोठं प्रोडक्शन झालंय तरी दर वाढ झाली आहे ह्यासाठी शासन शा, कारणीभूत होत आहे कारण का त्यांचा एकमेव एजंट म्हणजे अदानी त्यांना फायदा होण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम हे बीजेपी सरकार देत आहे महेशांना तुम्ही म्हणालात की आपल्या समाजाचा एक आमदार खासदार झाला पाहिजे पण मला थोडस तिथे तुम्हाला काउंटर करायचं आहे कारण समाजाची का समाजाचीच लोक समाजाची प्रश्न मांडतात असा नाही आहे आदरणीय शिंदे साहेबांनी टेक्स्टाईल पॉलिसी एवढी मोठ्या प्रमाणात या सोलापुरात आणली टेक्स्टाईल पॅकेज आणलं तुम्ही मला एवढा मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिला पंधरा वर्ष तुमचं नेतृत्व करायची संधी दिली आणि मला तुमची सेवा करण्याची संधी दिली मिळाली कामगार बीवी कामगारांबद्दल मी प्रश्न मांडू शकते पण समाजाचा प्रतिनिधित्व लोकसभेत आणि विधानसभेत वाढायला पाहिजे या मताची मी आहे शंभर टक्के तर समाजाला ताकत मिळते पण जेव्हा प्रश्न मांडायचा विषय येतो तेव्हा फक्त समाजाची लोक मांडतात असं नाहीये आम्ही पण सक्षम देतो समाजाचे प्रश्न मांडले कारण का शेवटी आशीर्वाद तुमचा आहे आणि कधीही काँग्रेसचा असं भोरणार नाहीये की चौकटी एक फक्त समाजापुरती ठराविकच काम करणं किंवा ह्या समाजाने मतं दिले म्हणून त्यांचे प्रश्न मांडायचे ह्यांनी नाही दिले म्हणून ह्यांचे नाही मांडायचे असं आमचं धोरण माझं तर नाही आहे माझी संस्कृती तशी नाही आहे माझ्या वडिलांनी मला ती शिकवण दिली नाही आहे सगळ्यांचे प्रश्न मांडायला जो वंचित आहे जो कष्ट करणारा कामगार आहे त्याचे प्रश्न पहिले मांडायची संस्कृती काँग्रेसची आहे संस्कृती माझी आहे तो माझा अधिकार आहे तो माझ्याकडून कोणी खेचून घेऊ घेऊ शकत नाही पण समाजाचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे मग महापालिका असू दे विधानसभा असू दे किंवा पार्लमेंट पार असू दे पण पर जोपर्यंत समाज एक होत नाही तोपर्यंत हे प्रतिनिधित्व तो वाढू शकणार नाही कमट मेंबर ना तुम्हाला माहिती आहे तुम्ही प्रतिनिधित्व चांगल्या पद्धती केलं आहे शेवटचा पॉइंट तुमच्या समोर टाकते आणि मी माझं भाषण संपवते लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आपल्या देशाला खूप मोठी तीड लागली फंगस लागली आपल्या देशाला दृष्ट लागली ध्रुवीकरणची हिंदू मुस्लिमचा वाद बी जे पीने आपल्या देशामध्ये पेटवला जात पात धर्मावर बी जे राजकारण केलं त्या गोष्टीला अनेक जण बळी पडले अनेक जण बळी पडले असं जेव्हा होत जेव्हा कामाला महत्व न देता आपण धर्माच्या राजकारणामध्ये अडकतो तेव्हा समाजाचं नुकसान झालं महेश यांना म्हणाले म्हणाल्याप्रमाणे आपण सगळे हिंदू आहोत आपण सगळे देवधर्म करतो कदाचित जास्त करते पूजा पाठ आम्ही सगळे करतो पण धर्माचं राजकारण मी करत नाही समाजाचं राजकारण मी करत नाही धर्माच्या नावावर मी वोट आजपर्यंत मागितले नाही आहे पण तुम्ही मतदान केलाय मला हा समूह हा समूह जेणे एकेकाळी सर्व धर्म समभावावर मतदान केलंय ह्या वेळेस या, या समूहाला काय झालं ह्या वेळेस या समाजाला काय झालं हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा तुम्ही कामाला महत्व दिलंय तुम्ही माणसाला महत्व दिलंय तुम्ही कधी धर्म जात पात अडकला नाही आज तुम्ही पुढे जायच्या कधी मागे जात आहे तुम्ही प्रोग्रेसिव्ह नाही होता तुम्ही मागे जात आहे आपला देश मागे जात आहे पण ही धोक्याची घंटा आहे ही धोक्याची घंटा आहे आपल्या देशासाठी उद्या काम करणारी लोकच राहणार नाहीत फक्त दंगल पेटवणारी समाजामध्ये राहतील आणि मग आपण काय करणार बसूया तुमच्या समोर येऊन कधी बोलू नये आणि तुम्ही माझे आहात याबद्दल वाद नाहीये मी प्रत्येकाला ओळखते प्रत्येकाने माझ्याकडे येऊन काम करून घेतलं मी गेली नाही मी आली नाही तुमच्या पण कडे जास्त इलेक्शन मध्ये हा माझा इलेक्शनचा विषय नाहीये मी मी निवडून आलो माझं इलेक्शनचा विषय नाही आहे नि, नि ना दे। मला देशासाठी गाईट होतं मला या मातृभूमीसाठी कारण मातृभूमीचे तुकडे करायला भाजप मातृभूमी आज मुद्द्यावर पण भाषण होत नाही काय त्यांच्याकडे मुद्दे सांगा काय विकास कामं केली आज विमानतळ हो विमानतळ आणि विमान सेवा मधला फरकच त्यांना कळला नाही विमानतळ उद्घाटन उद्घाटन साहेब अनेक वर्षा आधी केलं शिंदे साहेबांच्या वाढदिवसाला तीस विमानं लँडिंग आणि टेक ऑफ सोलापूर विमानतळावर झालेली आणि या विमानतळाचं उद्घाटन करतात आम्हाला फसू नका तुम्ही नका आम्हाला विमानतळ नको आहे विमानतळातला इथे आहे आपल्याला विमान सेवा पाहिजे विमानसेवाचा एक सेवेचा एक पण उल्लेख केला नाहीये कोणत्याही कंपनीशी अजूनही गव्हर्नमेंट बोलली नाहीये हे फक्त इलेक्शनच्या तोंडावर तुम्हाला फसवण्याचा गेम प्लॅन आहे दुसरा काही नाही आहे इलेक्शनच्या ऐन तोंडावर यांची चालू आहे विमानसेवा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत तुमच्या आवडीचा आय टी पार्क होणार नाही आणि विमानसेवा अजूनही सुरू झाली नाही आणि म्हणून मला द्वेष आहे म्हणून मला वाईट वाटतं की बी जे पी आपल्या देशाला आपल्या देशा लोकांना कशी फसवते ही वेळ आहे ही वेळ आहे की देशाचा विचार करा